Gadchiroli जिल्ह्यात दिनांक 23 सप्टेंबर रोजी जिमाका पर्यटन क्षेत्र हे केवळ भटकंतीसाठीच नसून ते आर्थिक विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. जिल्ह्यातील निसर्ग संपदा, सांस्कृतिक वारसा आणि ऐतिहासिक स्थळे या माध्यमातून स्थानिकांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होऊ शकतात. या उद्देशाने आयोजित पर्यटन महोत्सवातील विविध स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी केले. जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना चालना मिळावी तसेच पर्यटनातून नवीन रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात, यासाठी 23 ते 27 सप्टेंबर या कालावधीत जिल्ह्यात पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे करण्यात आला आहे. पर्यटन महोत्सवाच्या निमित्ताने जिल्ह्यात विविध सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धा, वारसा स्थळावर भ्रमंती तसेच स्थानिक कलाकारांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमातून जिल्ह्यातील नैसर्गिक व सांस्कृतिक वैभव राज्यभरात आणि देशभरात पोहोचावे, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. Maharashtra live news reporter Umesh Gajalpelliwar, तालुका प्रतिनिधी, gadchiroli.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.